रेतीमाफियाचा पत्रकारावर हल्ला जबर मारहाण करून मोबाईल फोडला गळ्यातील सोन्याची चैन हिसकावली हदगाव अवैध रेतीसाठी जप करून घरकुल धारकांना मोफत वाळू वितरित करण्याची मागणी केल्याचा रागमनात धरून तालुक्यातील आष्टी येथील पत्रकार गजानन जिद्देवार हे हिमायतनगर तालुक्यातील बिरसनी येथे वृत्तसंकलन करण्यासाठी गेले असताना राजकीय वरदहस्त असलेल्या रेतीमाफियाने जबर मारहाण करून दोन मोबाईल फोडून नुकसान करत सोन्याची चैन खिसकावून घेऊन अंगावर ट्रॅक्टर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला या प्रकरणी हिमायतनगर पोलीस ठाण्यात प्रमुख दोन आरोपींसह इतर आठ ते दहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे यापूर्वी रेतीसाठी जप करण्यासाठी गेलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर हल्ले होत होते आता मात्रवाळू माफियांनी थेट पत्रकारावर हल्ला केल्याने शासनाने रेती माफियांना आवर घालण्यासाठी ठोस पावले उचलणे गरजेचे झाले आहे याबाबत सविस्तर व्रत असे की नांदेड जिल्ह्यात मागील दोन वर्षपासून हिमायतनगर हदगाव तालुक्यातील एकाही रेतीघाटाचे लिलाव झाले नाहीत असे असताना देखील राजकीय वरदहस्त आणि अल्पावधीत मालामाल होऊ पाहणाऱ्या काही रेतीमाफियांनी मिजे विरसणी कामारी जवळगाव पिंपरी दिघी धारापूर खडकी डोल्हारी धानोरा पळसपूर वारंगटाकळी मंगरुळ कोठा हिमायतनगर रेती घाटावरून मोठ्या प्रमाणात विना परवाना त्या रेतीचे उत्खनन करून हजारो ब्रास वाळूचा साठा महसूल अधिकाऱ्यांना हाताशी धरून केला आहे त्यामुळे गरजू लाभार्थ्यांना अव्वाच्या सव्वा दराने रेती खरेदी करावी लागत आहे ही बाब लक्षात घेऊन हदगाव तालुक्यातील आष्टी येथील पत्रकार गजानन जिद्देवार वये चौतीस वर्षे यांनी मागील महिन्यात हिमायतनगरच्या तहसीलदार पल्लवी टेनकर यांच्याकडे तक्रार देत अवैध रेतीसाठी जप्त करून सादर रेती शासनाच्या योजनेनुसार घरकुल धारकांना मोफत देण्यात यावी अशी रास्त मागणी केली होती याबाबत माहिती घेण्यासाठी दिनाक सहा जून रोजी हिमायतनगर तहसील कार्यालयात विचारपूस केली कार्यवाहीबाबत माहिती मिळत नसल्याने त्यांनी माहिती अधिकार अर्ज दिला आणि विरसनी मार्गे हदगावकडे निघाले विरसणी येथे अवैध वाळू साठा शासनाच्या ताब्यात घेऊन गरीब घरकुल धारकास मोफत देण्यासाठी लिलाव आयोजित केल्याचे समजल्याने विरसणी येथे पत्रकार गजानन जिद्देवार हे त्या ठिकाणी बातमी घेण्यासाठी गेले होते येथे महसूलाचे काही तलाठी पोलीस पाटील रेतीचा अवैध धंदा करणारे लोक व सात ते आठ ट्रॅक्टर व घरकुल लाभार्थी हे तहसीलदार यांची वाट पाहत जमले होते या ठिकाणाहून काही अंतरावर असलेल्या वाळूच्या ढिगाऱ्याजवळ जाऊन आष्टी येथील पत्रकार गजानन जिद्देवार वाळू साठपाचे फोटो व व्हिडिओ काढत असताना माफिया शेखा अफरोज याने येऊन आमच्या विरोधात तक्रार देणारा तुझ पत्रकार आहेस का अशी विचारणा केली एवढेच नाही तर तुझा तालुका सोडून आमच्या तालुक्यात येऊन शहाणपणा का करतोस तुला खतम करतो असे धमकावत पत्रकाराशी हुज्ज्यात घालत गालावर चापट मारली त्याचेसोबत असलेला सोनू देवसरकर याने वाळूमाफियांनी बाजूला असलेल्या लाकडाने पत्रकारांच्या दोन्ही पायाच्या गागील बाजूस गारहाण केली यात पत्रकारांस मुकामार लागून वळ आल्याने ते खाली पडले तसेच तेथे हजर असलेले आठ ते दहा अनोळखी इसमांनी देखील पत्रकारांस लाथाबुक्यांनी आणि दणका हातात घेऊन जबर मारहाण केली वाळूमाफियांनी ट्रॅक्टर अंगावर घालण्याचा व जीवे मारण्याचा प्रयत्न केला स्वतःच्या बचावासाठी पत्रकार गजानन जिद्देवार बाजूला होताच वाळूमाफिया शंख अफरोज व सोनू देवसरकर यांनी अंगावर बसून पोटात व अंगावर लाथाबुक्यांनी मारहाण केली तसेच चाळीस हजार रुपये किमतीची गळ्यातील सोन्याची जुनी वापत्ती चैन हिसकावून घेतली तसेच हातातील दोन मोबाईल घेऊन दगड मारून फोडून साठ हजार रुपयाचे नुकसान केले एवढ्यावरच नाही तर झालेली झटपट व मारहाणीत खिशातील पाच हजार रुपये खाली पडल्याचे पत्रकार गजानन जिद्देवार यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटले आहे यावरून पोलिसांनी वाळू हिमायतनगर माफिया तथा युवासेना अल्पसंख्याक अध्यक्ष शेख अफरोज व सोनू देवसरकर या दोघांसही इतर अनोळखी आठ ते दहा जणांवर गुन्हा दाखल केला आहे या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक अमोल भगत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मध्ये हे करत आहेत या घटनेचा हदगाव शहरातील मराठी पत्रकार संघटनेच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे